निलंग्यात भव्य तिरंगा सन्मान रॅली, निलंगा शहर तिरंगामय, आमदार निलंगेकरांची उपस्थिती. शनिवारी सकाळी सातच्या सुमारास निलंगा पंचायत समितीच्या प्रांगणातील एकशे पाच फूट उंचीचे तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण येथील पाच माजी सैनिक व दोन वीर पत्नी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर निलंगा पंचायत समितीच्या आवारातून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत निलंगा शहरातील अबालवृद्ध ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठित नागरिक व्यापारी विद्यार्थी कष्टकरी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे या रॅलीत सहभागी होऊन तिरंगा हातात घेत आपल्या देशाची एकता दाखवून दिली आहे. निलंगा पंचायत समिती ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत हाती तिरंगा ध्वज घेऊन पायी तिरंगा रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्यास मानवंदना देऊन राष्ट्रगीताने सदरील यात्रेची सांगता करण्यात आली आहे. या रॅलीला माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर संबोधित करताना म्हणाले की, आपल्या देशाकडे जर कोणी वाईट नजरेने पाहिले तरी त्याचे उत्तर जशास तसे दिले जाईल. आपल्या जवानांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. सिंदूर या ऑपरेशनमध्ये सैनिकांनी केलेल्या कामगिरीचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचं ते म्हणाले. निलंगा शहरातील सर्व नागरिक, विद्यार्थी, माता भगिनी आपल्या देशाच्या सन्मानार्थ शहीद जवानांनी भारत देशाकरिता केलेल्या बलिदानासाठी सैनिकांचे व त्यांच्या कुटुंबांचे मनोबल वाढवण्यासाठी या तिरंगा रॅलीमध्ये आणि राष्ट्रीय ध्वजारोहण उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यामुळे शनिवारी सकाळीच निलंगा शहर हे तिरंगामय झाले होते. या तिरंगा रॅलीमध्ये उपजिल्हाधिकारी शरद झाडके, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर, गटविकास अधिकारी सोपान अकेले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडितराव धुमाळ, शेषराव ममाळे, कुमोद लोभे, दगडू साळुंखे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, वीरभद्र स्वामी, संजय दोरवे, डॉक्टर लालासाहेब देशमुख, माजी सभापती इरफान सय्यद, शिवकुमार चिंचणसुरे, नयन माने, दत्ता शाहीर, डॉक्टर किरण बाहेती, नसीम खतीब, रवी फुलारी, धम्मानंद काळे आदींसह छोट्या मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. या तिरंगा सन्मान रॅलीचं सूत्रसंचालन एम एम जाधव, प्रवीण गिरी, सतीश हाणेगावे यांनी केले, तर आभार माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.